नमस्कार, मी Ashvin Mahajan. तुम्ही लोकमत पाहताय. महाराष्ट्राची बातमी या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत लोकमत व्हिडिओचे संपादक ashish jadhao sir आणि आपलाचा विषय आहे महाराष्ट्राला विरोधी पक्षनेता का हवाय. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रात विरोधकांकडे सगळ्यांचं मिळून संख्याबळ हे पन्नास होत आहे. दुसरीकडे सत्ताधाऱ्यांकडे मात्र दोनशे तीसचा आकडा, त्यापेक्षा जास्तचा आकडा आहे. त्यामुळे विरोधकांना नियमानुसार विरोधी पक्षनेतेपद मिळणार का ही चर्चा आहे. कारण की नियमानुसार कुठल्याही एका पक्षाकडे, विरोधी पक्षाकडे दहा टक्के विधानसभेच्या जागा आहेत, त्यापैकी दहा टक्के संख्याबळ असायला हवं, म्हणजे साधारणतः एकोणतीस आमदार असायला हवेत, जेणेकरून त्यांना विरोधी पक्ष नेतेपद मिळेल. पण दहा टक्के कोणाकडेच नसल्यामुळे विरोधी पक्ष नेतेपद मिळणार की नाही ही चर्चा आहे. आता नियमानुसार असं असलं तरी कुठेतरी सरकार, महायुती सरकार म्हणा, फडणवीस सरकार म्हणा, हे विचार करत आहे की नाही, विरोधी पक्ष नेतेपद हे आपण द्यायला हवं. कारण की अनेक राज्यात आपण पाहिलं की विरोधी पक्ष नेतेपद हे दिलेलं होतं संख्याबळ नसतानाही. <clears throat> इथे सुद्धा तीच चर्चा आहे की सरकारकडून विरोधी पक्ष नेतेपद हे दिलं जाईल आणि कुठेतरी गेल्या पाच वर्षात जे काही राजकारण, कटुता या सगळ्या गोष्टी राज्यात पाहायला मिळा मिळाल्या त्याला कुठेतरी पूर्णविराम त्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न सरकारकडून केला जाईल. आणि सरकारला सुद्धा सांगायला होईल की नाही, आम्ही संविधानानुसार चालतो किंवा आम्ही एकूणच राजकारणात राजकारण जे करतो ते व्यवस्थित करतो, त्यामुळे हे विरोधी पक्ष नेतेपद आम्ही देतोय. तुम्ही असं समजू नका की आम्ही काहीतरी त्या माध्यमातून गळचेपी करू विरोधकांची किंवा त्यांना संधी दिली नाही असं म्हणून, अशा सगळ्या गोष्टी घडतात. राहुल नार्वेकर सुद्धा म्हणाले की विरोधी पक्ष नेत्यांना देखील बोलण्याची संधी मी देणार आहे, पण साहजिकच आहे पन्नास एकीकडे, दोनशे चौतीस एकीकडे, त्यामुळे ते संधीचं प्रमाण हे कमी असेल. त्यामुळे विरोधी पक्ष नेता द्यायचा हेही प्लॅन सरकारचा असू शकतो की एखादा व्यक्ती जो तडजोड समजा त्यांची झाली एखाद्या पक्षासोबत, तर त्या पक्षाचं नाव, त्या पक्षातून एक नाव समोर केलं जाईल या लोकांना, सरकारना, की बाबा हा हा व्यक्ती आम्ही विरोधी पक्ष नेतेपदावर देतोय, तुमची जर त्याला मान्यता असेल तर तुम्ही ती मान्यता द्या. अशा पद्धतीने देखील डील होऊ शकते. अशी देखील चर्चा आहे की एखाद्या व्यक्तीचं नाव दिलं तर ते नाव सरकारकडून फायनल होईल किंवा सरकारकडून अपेक्षा केली जाईल की या व्यक्तीला विरोधी पक्षनेता करा. या सगळ्या घडामोडी घडू शकतात. चर्चा आहे भास्कर जाधवांची, आदित्य ठाकरेंची, तिकडे सुद्धा मवियामध्ये मिळत मिळतंय की नाही यापेक्षा वाद सुरू झाला आहे काँग्रेस आणि शिवसेनेत की आम्हाला हवं. एक एकाकडे वीस जागा आहेत, एकाकडे सोळा जागा आहेत. पवारांचा तर प्रश्नच नाही, दहा जागांमुळे ते दावाही करू शकत नाहीत. त्यामुळे काँग्रेसला सुद्धा ते पद हवं आहे, ठाकरेंना सुद्धा पद हवं आहे. पण ठाकरेंचा दावा हा होऊ शकतो कारण की सर्वाधिक मोठा पक्ष हा ठाकरेंचा आहे, चार आमदार त्यांचे जास्त आहेत तुलनेत काँग्रेसपेक्षा. त्यामुळे ठाकरेंकडून कोण, आदित्य ठाकरे, भास्कर जाधव की कोण, ही वेगळी चर्चा सुरू आहे. त्यामुळे विरोधी पक्षनेता महाराष्ट्रासाठी फार महत्त्वाचा आहे. सर, का महत्त्वाचा आहे विरोधी पक्षनेता महाराष्ट्रासाठी?
लक्षात घ्या की महाराष्ट्राची जी विधानसभा आहे ती लोकांमधून निवडून आलेल्या आमदारांची आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ अक्रॉस the state त्याची ती विधानसभा आहे. आणि विधान परिषद जे ज्याला आपण वरचं सभागृह किंवा विधान परिषद ज्येष्ठांचं सभागृह म्हणतो, त्या सभागृहामध्ये विधान परिषदेच्या हे विधानसभेच्या आमदारांमधून निवडून आलेले, त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थांमधून निवडून आलेले आणि राज्यपाल नियुक्त वेगवेगळ्या क्षेत्रातले मान्यवर म्हणून त्यांच्या नियुक्त्या. हा भाग वेगळा की त्या राजकीय नियुक्त्या असतात. तर असं ते सभागृह आहे. पण खऱ्या अर्थानं लोकांचे प्रश्न हे लोकांचे जे प्रतिनिधी म्हणून निवडून येतात विधानसभेवर त्यांनी मांडावेत, त्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांनी मांडावेत. आणि त्यातलं ज्यांच्याकडे बहुमत आहे तो पक्ष किंवा आघाडी सत्तेत म्हणजे सत्ताधारी पक्ष, आणि जे सत्तेत येऊ शकले नाहीत ते अर्थात विरोधी बाकावरती बसतात. त्यातली एक आघाडी किंवा एक पक्ष हा विरोधी पक्ष नेता किंवा विरोधी पक्ष म्हणून पुढे येतो. आत्ता परिस्थिती काय, सरकारनं जे त्यांना पाठिंबा असणाऱ्या आमदारांची यादी दिलेली आहे त्यानुसार लेटर ऑफ सपोर्ट सत्ता स्थापनेचा दावा राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्याकडे केला devendra fadnavis मुख्यमंत्री म्हणून, तेव्हा त्यांनी सांगितलं की दोनशे सदोतीस आमदारांचा पाठिंबा आहे, टू थर्टी सेवन. मग दोनशे सदोतीस आमदारांचा पाठिंबा म्हणजेच सत्ताधारी पक्ष आहे. आणि महाविकास आघाडी जो विरोधी पक्ष म्हणूया आपण आता, त्यांच्याकडं आहे शेहेचाळीस आमदार, म्हणजे तो कमी आहे. त्यातले जे तीन पक्ष आहेत, आधी चार होते, सपा त्यातनं वेगळा झालेला आहे, माकपा आहे. तर जे तीन पक्ष आहेत, काँग्रेस त्यांचे सोळा आमदार आले आहेत, शिवसेना उद्धव ठाकरेंची त्यांचे वीस आमदार आले आहेत आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस त्यांचे दहा आमदार आलेले आहेत. आता मी मागे सुद्धा म्हटलं होतं की जर का दहा टक्के कोटा हा पूर्ण व्हायचा नसेल तर मग महाविकास आघाडी म्हणून एकत्र या तीन पक्षांनी आणि त्यांनी म्हणा की आमच्यातला हा जो पक्ष आहे त्यांचा विरोधी पक्ष नेता तुम्ही करा, असं एक पत्र महाविकास आघाडी म्हणून द्या. तर आता जसं अश्विन म्हणाला की महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसनं हा आक्षेप घेतला की विधान परिषदेला अंबादास दानवे हे विरोधी पक्ष नेते आहेत, ते कोणाचे आहेत? ठाकरेंच्या शिवसेनेचे. आणि आता ठाकरेंची शिवसेना पुन्हा विरोधी पक्ष नेतेपद मागते आहे विधानसभेला, त्याला काँग्रेसला पाठिंबा द्या म्हणते किंवा महाविकास आघाडी म्हणून आपण अप्रोच होऊया सत्ताधारी पक्षाकडे आणि विधानसभा अध्यक्षांकडे. तर तिथं काँग्रेस म्हणतंय की नाही, मग दोन्हीकडे तुमचेच विरोधी पक्ष नेते होतील, मग तसं करू नका. पण आठवत असेल याआधी राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्हीकडे विरोधी पक्ष नेते राहिले आहेत, धनंजय मुंडेही होते आणि मला वाटतं राष्ट्रवादीकडनं
नाही नाही तेव्हा विखे आणि धनंजय मुंडे.
विखे आणि धनंजय मुंडे होते.
असा असा विषय झालेला आहे. नाही, विधान परिषदेमध्ये विधानसभेचे सभापती राष्ट्रवादीचे आणि विरोधी पक्ष नेतेही राष्ट्रवादीचे, असाही विषय झालेला आहे.
हां, असं झालं.
यस, ते कॉम्बिनेशन झालं. पण हे एक कॉम्बिनेशन रेअर आहे की एकाच पक्षाचा विरोधी पक्षनेता, म्हणजे तसं झालेलं आहे काँग्रेसच्या काळामध्ये की काँग्रेसचेच दोन्हीकडे विरोधी पक्षनेते किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे, असं ते झालेलं आहे. सांगायचं हे आहे की मी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं हे जे म्हणतो, तेव्हा जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन झाली एकोणीसशे नव्याण्णवला, तेव्हा विधानसभेचे विरोधी पक्ष नेते हे मधुकरराव पिचड होते आणि विधान परिषदेचे छगन भुजबळ होते, आणि ते दोघेही काँग्रेसमधून शरद पवारांच्या राष्ट्रवादीत गेले, त्या अर्थानं बोललो. तर यस, सांगायचं हे आहे की विरोधी पक्षनेता हा मिळतोय आणि तो मिळत असेल तर मग कोणत्या निकषावरती मिळतोय, कारण दहा टक्क्याची अट तर काही नाही आहे असं जाहीर झालेलं आहे की दहा टक्क्यांची अट लागू नाही. आता मी जी माहिती देतोय ती अशी आहे की महाराष्ट्रामध्ये याआधीसुद्धा विरोधी बाकावरती कोणता असा एक पक्ष नाही आहे की ज्यांच्याकडं दहा टक्क्यांचा म्हणजे एकोणतीसचा कोटा पूर्ण झालेला नाही आहे, तरी त्यांना विरोधी पक्षनेते पद दिलं गेलेलं आहे. पहिल्यांदा जे दिलं गेलं ते कृष्णराव धुळपांना दोन तीन वेळा दिलेलं गेलेलं आहे, जेव्हा शेकापकडं वीसच्या वर आमदार नव्हते. त्यानंतर शेकापचेच दिनकर पाटील यांनाही दिलं गेलं, त्यानंतर शेकापचेच गणपतराव देशमुख यांनाही दिलं गेलं, पुन्हा ॲडव्होकेट दत्ता पाटील जे शेकापचेच होते त्यांनाही विरोधी पक्षनेतेपद दिलं गेलं, तेव्हाही शेकापकडं वीसच्या वर आमदार नव्हते. त्यानंतर जेव्हा पुलोदचं सरकार आलं आणि पुलोदचं सरकार गडगडलं एकोणीसशे ऐंशीला, तिथे शरद पवार हे विरोधी पक्षनेते झाले विधानसभेचे. त्यानंतर जे विधान परिषदेचे विधानसभेचे विरोधी पक्षनेते बनले ते बनले बबनराव ढाकणे, जनता पार्टीचे. जनता पार्टीचे बबनराव ढाकणे जेव्हा विरोधी पक्षनेते बनले जनता पार्टीचे म्हणून विरोधी बाकावर, तेव्हा त्यांच्याकडं वीसच्या वर संख्या नव्हती, तेरा किंवा सतराच होती. त्याचनंतर जनता पार्टीकडनं निहाल अहमद हेही विधानसभेचे विरोधी पक्षनेते झाले, त्यांच्याहीकडं वीसचा कोरम नव्हता, एकोणतीसचा कोरम नव्हता, वीसपेक्षाच कमी आकडे होते. त्यानंतर मृणाल गोरे, शरद पवार मुख्यमंत्री झाले एकोणीसशे एकोणनव्वदच्या काळात, तिथे मृणाल गोरे ह्या जनता पार्टीच्या विरोधी पक्षनेत्या झाल्या, तेव्हाही त्यांच्याकडे एकोणतीसचा कोरम नव्हता, म्हणजे तेवढी संख्या, ते वीसच्या आतच होते सगळे. हे जितकी पण नावं घेतली आहेत, कृष्णराव धुळप, दिनकरराव पाटील, गणपतराव देशमुख, ॲडव्होकेट दत्ता पाटील शेकापचे आणि जनता पार्टीचे बबनराव ढाकणे, निहाल अहमद आणि मृणाल मृणाल गोरे, हे जे विरोधी पक्षनेते विधानसभेचे झाले तेव्हा या पक्षांकडे वीसपेक्षा जास्त आमदार नव्हते. म्हणजेच काय, आत्ता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडं वीस आमदार आहेत, त्यांना विरोधी पक्ष नेतेपद दिलं जाऊ शकतं जर का विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकरांनी जुनं दप्तर काढलं, जसं लोकमतनी काढलं तसं जर का जुनं दप्तर काढून अभ्यास केला तर लक्षात येईल दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांच्या विधानसभेमध्ये वीस पेक्षाही कमी आमदारांची संख्या असणाऱ्या पक्षाला विरोधी पक्ष नेतेपद दिलं गेलेलं आहे. तेव्हा दहा टक्क्याचा कोरम म्हणजे एकोणतीस आमदारांचा कोरम पूर्ण होत नव्हता तरी दिलं गेलेलं आहे. एवढंच नाही तर आपचं जेव्हा सरकार आलं दिल्लीमध्ये आता, तेव्हा त्यांच्याकडं सदुसष्ट इतकं संख्याबळ होतं आणि भाजपकडं केवळ चार आमदार होते, तरीसुद्धा भाजपला विरोधी पक्ष नेतेपद हे मुख्यमंत्री म्हणून अरविंद केजरीवाल किंवा आपनं दिलं होतं, दिल्लीत दिलं आहे. तर अशा वेळेस हे सगळे प्रेसिडेंट म्हणजे मागं काय घडलं हे सध्या अस्तित्वात किंवा दस्तावेजात किंवा रेकॉर्डमध्ये असल्यामुळे मला नाही वाटत की विरोधी पक्ष नेतेपद द्यायला काही अडचण आहे. फक्त मन मोठं करावं लागेल. अजित पवार म्हणाले होते की किती मन मोठं करायचं आता आम्ही. अजित पवार जरी असं म्हणाले असले तरी देवेंद्र फडणवीसांनी अजित पवारांचं म्हणणं एक प्रकारे काल जेव्हा त्यांनी भाषण केलं विधानसभेमध्ये मुख्यमंत्री म्हणून तेव्हा त्यांनी खोडून काढलं. त्यांचं ते भाषण होतं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निवडणुकीच्या निमित्तानं, त्यांची नियुक्ती झाल्यानंतरचं. त्यात त्यांनी सांगितलं की आम्हाला सरकार विरोधकांना विश्वासात घेऊन चालवायचं आहे. शेवटी विरोधक जे आहे, विरोधी पक्ष जो आहे तो जनतेचा आवाज आहे, लक्षात घ्या. आणि आत्ता सरकारकडं इतकं बहुमत आहे, ज्याला मी म्हणेल पाशवी बहुमत आहे, की सरकार मनमानी करून पाहिजे तसं सरकार चालवू शकतं महायुतीचं सरकार. अशा परिस्थितीमध्ये महायुतीचं सरकार आहे. पण जसं मी काही दिवसांपासून हे सांगतोय, जवळून देवेंद्र फडणवीसांना बघितलं असल्यामुळे आणि त्यांच्यासाठी सुद्धा आता त्यांना खरंच देशाचं पंतप्रधान पद खुणावत असेल तर तर आता त्यांना more bureaucratic C M than a political C M म्हणून महाराष्ट्रासाठी काम करावं लागणार आहे. अशा वेळेस त्यांना विरोधकांना विश्वासात घ्यावं लागणार आहे, विरोधी पक्षाला विश्वासात घ्यावं लागणार आहे. विरोधी पक्ष नेता का आवश्यक असतो? ठीक आहे, सरकारकडं जनादेश भक्कम आहे, सरकार पाहिजे तसं कामकाज हाकू शकतं, फ्लोअर मॅनेजमेंट ज्याला म्हणतो ते सरकारकडं आता सहज सोपं आहे. तरीसुद्धा कामकाज न चालवणे, त्या कामकाजावर बहिष्कार घालून बाहेर राहणे सभागृहाबाहेर, असा जर का पवित्रा विरोधी पक्षाने घेतला तर तो सरकारला नको असतो. सरकारची इच्छा अशी असते की काही महत्त्वाच्या विधेयकांवरती आवश्यक ती चर्चा झालीच पाहिजे. काही महत्त्वाच्या विधेयकं ही विरोधकांच्या साक्षीनं, विश्वासानं मंजूर झाली पाहिजे, कारण लोकांसाठी केलेले जे कायदे आहेत त्याचे जे विधेयकं आहेत ती पारित होताना विरोधी पक्षाचं मतही आलं पाहिजे. आणि जरी आवाजी मतदानानं ते असेल, कारण आता प्रत्येक गोष्ट ही आवाजी मतदानानं होणार आहे, इतकं मोठं संख्याबळ हे सत्ताधारी महायुतीकडे आहे, तरीसुद्धा विरोधी पक्षनेता का पाहिजे?
पण अशा वेळेस अनेक वेळा असे प्रसंग येतात की जेव्हा अध्यक्षांच्या दालनामध्ये विरोधी पक्ष नेत्याला बोलवून सत्ताधारी पक्ष काही समझोता करत असतो, ज्याला छुपा समझोता म्हणतो की आपलं कामकाज जे आहे ते लवकर संपवून घ्यायचं आहे, शुक्रवारी सर्वांच्या गाड्या आहेत, संध्याकाळी गावी जात आहेत, मग आपण प्राधान्यक्रमानं हे हे विषय चर्चेला घेऊ, काही विधेयकं सरकारला मांडायचे आहेत, काही महामंडळाचे कार्य अहवाल पटलावरती ठेवायचे आहेत, आणि मग ते विरोधी पक्ष नेत्याच्या सल्ल्यानी आणि विश्वासात घेऊन ते कामकाज तसं उरकवून घेण्याकडं सत्ताधारी पक्षाचा कल असतो आणि ते चांगलं सुद्धा असतं, कारण प्राधान्यक्रम आपला सगळ्या गोष्टी करताना कशा आहेत. म्हणजे जसं की आता हिवाळी अधिवेशन आहे येत्या सोळा डिसेंबरपासून एकवीस डिसेंबरपर्यंत नागपूरला, तर पहिल्याच दिवशी सरकार पुरवणी मागण्या मांडणार आहे. आता इतका जो कर्जाचा डोंगर झाला, होऊ दे खर्च करत ज्या योजना आलेल्या आहेत आणि आता त्याचा भरपूर फायदा लाभ हा निवडणुकीत लाडक्या योजनांतून मधून झालेला आहे. लाभार्थ्यांनी भरपूर मतदान हे महायुतीसाठी केलेलं आहे, म्हणून काही इतकं बहुमत मिळालेलं आहे. तर सांगायचं हे आहे की आता तो जो खर्चाचा भाग आहे तो पुरवणी मागण्यांमधून उभा करायचा आहे, तर तो पहिल्याच दिवशी विषय येणार आहे. अशा वेळेस विरोधकांना विश्वासात घ्यावं लागणार आहे. म्हणून मग काय केलं की जी कामकाज सल्लागार समिती आहे विधिमंडळाची, त्यामध्ये विरोधकांनाही स्थान दिलेलं आहे. शिवसेनेलाही स्थान दिलंय, काँग्रेसलाही दिलंय, त्यानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीलाही स्थान दिलेलं आहे. अध्यक्षांनी तो निर्णय घेतला आणि तिकडे विधान परिषदेमध्ये सभापती नाही आहेत, सगळं कामकाज उपसभापती नीलम गोऱ्हे बघतायत. तर तिथे पुन्हा आता निवडणूक येते आहे, तेव्हा विरोधकांना इतकं दुखवून चालणार नाही की बस मनमानी, बस आम्ही आता बुलडोजरच फिरवतोय विधिमंडळावर, असं चित्र उभं राहणं चांगलं नाही. मग आशिष जाधवांसारखे टीकाकार आहेतच टीका करायला, मग सरकार ते होऊ देणार नाही. तर आणि पुन्हा विरोधी पक्ष नेते पद दिल्यानंतर विरोधी पक्षाला त्याला उद्देशून सगळं बोलावं लागणार आहे. आता लक्षात काय आलं लक्षात घ्या. आता या तीन दिवसाच्या अधिवेशनात एक गंमत माझ्या लक्षात आली आहे, अनेकांच्या लक्षात आली असेल. आता समोर नाना पटोले यांना उद्देशून बोलायचं का, समोर मागचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांना उद्देशून बोलायचं का, हे दोघे काँग्रेसकडनं आहेत, पण यांना ज्येष्ठ कोण आहेत, ते आहेत जयंत पाटील, की ज्यांचा वकूब मोठा आहे, ज्यांनी अनेक खात्यांचा त्यांना अनुभव आहे. झिरो बजेट पहिल्यांदा त्यांनी मांडलं राज्याचं, त्यानंतर अनेक बजेट्स त्यांनी मांडलेले आहेत आणि ते त्यांच्या मतदारसंघातनं सलग तेहतीस वर्षापासून निवडून येत आहेत. मग अशी व्यक्ती तिथे बसलेली आहे. आणि इकडं मग ठाकरेंची शिवसेना आहे, जिथे भास्कर जाधव हे गटनेते आहेत. भास्कर जाधवांना अंगावर घेणं त्याऐवजी जर का विरोधी पक्ष नेतेपद अशा व्यक्तीला देणं की सत्ताधारी पक्ष असाही प्रस्ताव ठेवू शकतो की ठीक आहे, मग यातला तुमच्यातला जो ज्येष्ठ आहे महाविकास आघाडी म्हणून त्यातला जो कोणी ज्येष्ठ असेल त्याचं नाव सुचवा, अपेक्षा असेल जयंत पाटलांचं नाव सुचवावं किंवा अपेक्षा असेल आणखीन कोणाचं सुचवावं, मग तिथे एखाद्या वेळेस तसं असेल किंवा हू नोज, अनेक वेळा अशा गोष्टी घडतात. मला असं वाटतं की जर का शिवसेनेला विरोधी पक्ष नेतेपद खरंच दिलं गेलं आणि मिळालं, जसं मी आधी सांगितलं की कृष्णराव धुळप, दिनकरराव पाटील, गणपतराव देशमुख, ॲडव्होकेट दत्ता पाटील, निहाल अहमद, बबनराव ढाकणे, मृणाल गोरे यांच्याकडे तेव्हा त्यांच्या पक्षाचे वीस आमदार सुद्धा नव्हते, मिळालं ना विरोधी पक्ष नेतेपद. जर का शिवसेनेला विरोधी पक्ष नेतेपद ठाकरेंच्या द्यायचं झालं तर आदित्य ठाकरे हे विरोधी पक्ष नेते होतील का? मला असं वाटतं त्यांनी विरोधी पक्ष नेतेपद घ्यावं. त्यांनी आता पक्षाचं म्हणजे त्यांच्या पक्षाचं विधिमंडळ पक्ष नेतेपद घेतलंय आणि वडिलांना स्वतःच्या हाताखाली आणलंय किंवा वडील स्वतःच्या हाताखाली गेले, मुलाला ते स्वतः राजकीय पक्षाचे प्रमुख आहेत त्यांच्या शिवसेनेचे आणि मुलगा आदित्य ठाकरे विधिमंडळ पक्षाचा नेता झालेला आहे. तर तिथे आदित्य ठाकरे हे विधानसभेचे विरोधी पक्ष नेतेपद जर का शिवसेनेला दिलं गेलं सत्ताधाऱ्यांकडनं, विधानसभा अध्यक्षांकडनं, तर ते स्वीकारतील का? मला असं वाटतं त्यांनी राहुल गांधींसारखं करावं, स्वीकारावं, कारण ती गरज असेल त्यांना. जर का खरंच आवाज त्यांचा उंचवायचा असेल सभागृहामध्ये तर विरोधी पक्ष नेतेपदासारखं पद नाही. आणि दुसरीकडं असाही विचार मातोश्री करेल की भास्कर जाधव हे स्वभावानंच आक्रमक वृत्तीचे आहेत, विषय काढण्याची हातोटी खूप चांगली आहे, खूप चांगली वक्तृत्व शैली त्यांची आहे, अभ्यास आहे, अनुभव आहे आणि ते खूप आक्रमकपणे शिवसेना, जो जुना रांगडा शिवसैनिक मधल्या काळात जो भलेही शरद पवारांकडे गेला असेल, त्यांच्या पक्षाचा प्रदेशाध्यक्ष सुद्धा झाला असेल आणि त्यांच्या जोडीला जितेंद्र आव्हाड हे कार्याध्यक्ष म्हणून जरी दिले असतील आणि ते परत शिवसेनेमध्ये आल्यावरती नंतर शिवसेना फुटली असेल, हे सगळं करून ते आले असल्यामुळे त्यांना दोन्ही बाजू माहिती असल्यामुळं ते अनुभवी आहेत. तर त्यांना विरोधी पक्षनेतेपद जर का मिळालं तर Bhaskar Jadhav will be the best choice amongst the Mahavikas Aghadi असंही होईल. पण मला असं वाटतं की जनतेचा विचार करता, एकतर मी पुन्हा पुन्हा सांगतो आणि I repeat my statement, आता एकजुटीची गरज महाविकास आघाडीला नाही, त्यांच्याकडे नंबर्सच नाही आहेत. एकजूट दाखवण्याची गरज ही महायुतीला आहे, तिन्ही पक्षांना आहे, तिन्ही पक्षाच्या नेत्यांना आहे. कारण या एकजुटीत बऱ्याच गोष्टी झाकल्या जाणार आहेत आणि ही एकजूट जर का तुटली तर बऱ्याच गोष्टींचं बिंग फुटू शकतं. अशा परिस्थितीत महाराष्ट्राचं राजकारण आहे. तेव्हा जे मुरब्बी, हुशार, चाणाक्ष मुख्यमंत्री आहेत devendra fadnavis, हे विधिमंडळाचा ताप आपल्या अंगावर घेणार नाही. ते विरोधी पक्ष नेते पद देतील आणि विरोधी पक्षाला कुठेतरी शांत करण्याचा प्रयत्न करतील, एक विंडो ओपन करतील विरोधी पक्षासमोर. कारण आज तुम्ही विरोधी पक्ष हा केवळ सभागृहापुरती विधानसभेचा विचार करू नका. विरोधी पक्ष हा विधान परिषदेमध्ये सुद्धा आहे आणि तो समसमान आहे.
विरोधी पक्ष हा सभागृहाच्या बाहेर रस्त्यावरती जास्त आक्रमक आहे आणि त्याला लोकांचं बळ मिळू शकतं. मग लोकांचं बळ मिळालेला विरोधी पक्ष हा सभागृहापेक्षा सभागृहाबाहेर जास्त अंगावरती येऊ शकतो आणि त्याला पॅसिफाय करण्यासाठी, त्याला शांत करण्यासाठी विधानसभेचं विरोधी पक्ष नेतेपद हे महाविकास आघाडीला देऊया. कारण मागचे उदाहरणं बघितली तर वीस आमदार संख्या कमी असलेल्या पक्षांच्या नेत्यांनाही विरोधी पक्ष नेतेपद दिलं गेलेलं आहे, तर ते बघून देतील. कारण सरकार एक डायलॉग ठेवणारी विंडो ओपन करेल. हाच विरोधी पक्ष नेता विधानसभेचा जो आहे तो विधानसभेचा असल्यामुळं शिष्टमंडळाचा अध्यक्ष असणार आहे. शिष्टमंडळ घेऊन तो कधी मोठ्या प्रश्नांवर सरकारला भेटेल, सरकारशी डायलॉग करेल, राज्यपालांना एखादं निवेदन द्यायचं असलं त्याच्याकडे जाईल आणि त्याच्याशी वार्तालाप करणे, संवाद साधणे हे सरकार म्हणून जेव्हा विधिमंडळाचं अधिवेशन नसतं तेव्हाही ते उपयोगाचं आहे आणि जेव्हा विधिमंडळाचं अधिवेशन असतं तेव्हाही ते उपयोगाचं ठरतं. कारण अनेक वेळा ठीक आहे विधानसभेमध्ये पाहिजे तसं कामकाज रेटू, विरोधक नाहीच आहेत, काढा काढा त्यांना बहिष्कार घालतात, कामकाजावर टाकू द्या, पण विधान परिषदेमध्ये काय, तिकडे तर संख्या बऱ्यापैकी समसमान आहे. मग तशा वेळेस दोन्ही अंगानं जर का विचार केला तर विधान परिषदेला जसा विरोधी पक्ष नेता आहे, शिवसेनेचा आहे तोही अंबादास दानवे, तसंच आता महाविकास आघाडीचा विरोधी पक्ष नेता होऊ शकतो. पण ते बघायचं आहे की विदिन महाविकास आघाडी जी भांडणं लागली आहेत विरोधी पक्ष नेतेपदावरनं ती कशी सॉल्व्ह होतात. जसं मी मागं म्हणालो की एक महाविकास आघाडी म्हणूनही प्रस्ताव दिला जाऊ शकतो एकत्रित, की आमच्यातला जो मोठा पक्ष आहे किंवा आमच्यातला हा पक्ष आहे, त्यांचे हे नेते आहेत, यांना तुम्ही विरोधी पक्ष नेतेपदी बसवा. आणि आत्ता मी जे काही दाखले दिले आहेत इतिहासातले तेही बघता वीस सदस्य संख्या जी आहे महाविकास आघाडीतला सर्वात मोठा पक्ष म्हणून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या, त्यांनाही ते विरोधी पक्ष नेतेपद देण्याचं मोठं मन औदार्य सत्ताधारी महायुती दाखवू शकते. महायुतीनं ती दाखवावी. अजित पवारांसारखा विचार करू नये की मन का मोठं करायचं, नाही, मन मोठं केलं तरच अनेक ज्या बाबी आहेत त्या शांत राहतील. मन जर का कद्रू केलं तर मग आवरता आवरे आवरेना असाही प्रकार होऊ शकतो. आणि याची जाणीव ही अनुभवी जरी वयानं लहान असले तरी मॅच्युरिटी लेवल बघता devendra fadnavisांना नक्कीच आहे. ते विधानसभेला विरोधी पक्ष नेतेपद देतील, कारण त्यांना माहिती आहे अधिवेशनाचा कालावधी पंधरा वीस दिवस फार फार तर, तोही अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा. आता हे नागपूरचं हिवाळी अधिवेशन कामकाजाचे फक्त सहा दिवस आहेत, त्यातही प्रश्नोत्तराचा तास नाही आहे, लक्षवेधी सूचना नाही आहे, निवेदनं करणे सरकारचे, कार्य अहवाल पटलावर ठेवणे, पुरवणी मागण्या मांडणे, औचित्याचे मुद्दे घेणे आणि विधेयक, ह्याच गोष्टी आहेत.
प्रश्नोत्तरांचा तास नाही, त्यामुळं लक्षवेधी सूचना नाही. का नाही तर खात्यांना मंत्री नाहीत, खाते वाटप नाही, मंत्रिमंडळाचा विस्तार नाही. अशा परिस्थितीत जर का हिवाळी अधिवेशन घ्यायचं असेल तर त्याचा कालावधी सात दिवस ठेवला आहे. कारण निमित्त आलंय ते ख्रिसमसचं, नाताळचं. पंचवीस तारखेला ख्रिसमस आहे, नाताळाची सुट्टी सुरू होते आहे शाळांना, मग त्याच्या आधीच एकवीस तारखेलाच संपवतायत हिवाळी अधिवेशन नागपूरचं, सहा दिवसांचंच ठेवलं आहे. यावरनं असं दिसतंय की मंत्रिमंडळाचा विस्तार त्याच्यानंतर होईल का, की खातेवाटप तर आणखी पुढच्या वर्षी जाईल का? काही होऊ शकतं. कारण ज्या पद्धतीनं शिंदे अडून बसले आहे गृह खात्यावर, तिकडं अजित पवारांची धाकधूक वाढली आहे की शिंदे असं म्हणतील ठीक आहे नका देऊ गृह खातं, मग अजित पवारांनी अर्थ व नियोजन खाते देऊ नका, असं काही करतील की काय. म्हणून मग आज त्यांनी काय केलं, तिकडे गौतम अदानी हे सागर बंगल्यावरती devendra fadnavis आंना भेटायला गेले, लगेच अजित पवार मंत्रालयात आले आणि उद्योग खात्याचे प्रधान सचिव कांबळे साहेब आणि इतर अधिकाऱ्यांशी चर्चा केली, बैठक घेतली. म्हणजे हे बार्गेनिंग पॉवर कमी करायची एकनाथ शिंदेची, असा तो विषय आहे की नाही गौतम अदानींना हे दाखवायचं की आम्ही पण आहोत सरकारमध्ये. कारण एक माहिती अशी कानावर आली आहे, हे बघा मी चर्चा आणि माहिती प्रत्येक सांगत असतो, अदानींकडनं कदाचित असं होऊ शकतं की शरद पवारही नको आणि अजित पवारही नको, त्यांच्याशी संबंधित खात्याचे मंत्री ते नको, आणि ते दाखवायला म्हणूनच कदाचित अजित पवार यांनी आज उद्योग खात्याच्या प्रधान सचिवांशी चर्चा केली, बैठक केली, सर्व अधिकाऱ्यांना घेऊन त्यांनी बैठक केली. हे अदानींना मेसेज होता की एकनाथ शिंदेंना मेसेज होता, याची मस्त खमंग चर्चा मंत्रालयात चालली आहे. मला भरपूर फोन आले, अशी चर्चा चालली आहे.
तर नक्कीच विरोधी पक्षनेतेपद राजकीय दृष्ट्या असेल किंवा विधानसभेत असेल किंवा अगदी जनतेच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाचं मानलं जात आहे. ते आता कोणाला मिळतं मिळतं की नाही ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
खातेवाटपामध्ये खूप धक्के असणार आहेत आपल्याला, धक्क्यावर धक्के. वो धक्का शब्द ध्यान में रखना राजभाई, धक्का बोले एकदम ऐसा हादरा, एकदम ब्लो.
जो रोज आपण ट्रेन में खाते राज्य. <laughs> तर नक्कीच राजकारणात धक्क्यावर धक्के बसतील.
<laughs>
विरोधी पक्ष नेतेपदही एक धक्का असेल का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच याविषयी तुमचं मत देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.